नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे मी ही 3 कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण एका बोलमध्ये ॲड करूयात. तर ही recipe बनवण्यासाठी इथे हा कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, हा अशा प्रकारे एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. देठासकटच घेतलेली आहे, याने चव खूप छान येते. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. तर हा तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी हे 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या खलबत्त्यामध्ये ॲड करून जाडसरच ठेचून घ्यायच्या आहेत. आज आपण अशी recipe बनवणार आहोत तर घरातल्यांना प्रत्येकालाही आवडणारच आवडणार. खूपच सोपी recipe आहे. आता हा जाडसर वाटून घेतलेला लसूण आहे, आता हा आपण यामध्ये ॲड करूयात. तुम्ही हा मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर इथे मी हा 3 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. शेंगदाण्याचा कूट हा थोडासा जाडसरच असावा. आता यामध्ये आपण 1 मोठा चमचा हा लाल तिखट ॲड करूयात. हा काश्मीरी लाल तिखट आहे. चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे लाल तिखट आहे, हा जो शेंगदाण्याचा कूट आहे हा या कांद्याला सर्व बाजूंनी एकसारखा लागला पाहिजे. हे अशा प्रकारे एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी चटणी आहे याला आपण छान असा तडका देऊन घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं हिंग ॲड करूयात. आता हे एकदा मिक्स करून छान असा तडका देऊन घेऊयात. एकदम मस्त अशी ही चटणी बनते. आता आपण हे सर्व एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण लिंबाचा रस ॲड करणार आहोत. जास्त नाही करायचा, एकदम थोडासा ॲड करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम झणझणीत अशी kandhyachi chutney एकदम तयार आहे. तर प्रत्येक घरात ना एखादा व्यक्ती असा असतोच की त्याला कितीही चांगली भाजी केली ना तरीही त्याला ती आवडत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे माझ्या पद्धतीने ही चटणी एकदा करून बघा, खाणारा पण खुश आणि बनवणारा पण खुश. इतकी चविष्ट बनते ही kandhyachi chutney. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.